नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला History म्हणजेच इतिहासची आपली प्रश्न सिरीज सुरू आहे, ज्याचे या अगोदर आपण 7 भाग पाहिलेले आहेत. तर त्याच सिरीजचा आज आपण इथे भाग 8 पाहणार आहोत. तर या भाग 8मध्ये देखील आपण महत्त्वाचे असे 10 प्रश्न जे आहेत तर ते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या RRB, NTPC, Maharashtra police तसेच MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी जे आहेत तर ते उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या आपल्या हिस्ट्रीच्या प्रश्न सिरीजमधील भाग 8मधील आपला हा प्रश्न पहिला. तर तुम्ही इथे पाहू शकतात काय दिलेलं आहे आपल्याला, भगतसिंग व टिंबटिंब या क्रांतिकारकांनी 8 एप्रिल 1929 रोजी केंद्रीय कायदेमंडळात बॉम्ब फेकले. म्हणजे भगतसिंग आणि त्यांच्याबरोबर त्यांचा कोण जो साथीदार होता या दोघांनी मिळून, म्हणजे या दोन क्रांतिकारकांनी मिळून 8 एप्रिल 1929 रोजी केंद्रीय कायदेमंडळात बॉम्ब फेकले होते. तर कोण होते ते? तर ते होते बटुकेश्वर दत्त. तर या दोघांनी मिळून 1929मध्ये काय केलं तर केंद्रीय कायदेमंडळ जे होतं तर पब्लिक सेफ्टी बिलाचा विरोध म्हणून त्यांनी काय केलं तर त्यामध्ये बॉम्बस्फोट केलेला होता भगतसिंग व बटुकेश्वर दत्त. म्हणजे ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. जतीन दास यांनी टिंबटिंब येथील तुरुंगात टिंबटिंब दिवस उपोषण केल्यानंतर 64व्या दिवशी ते मरण पावले होते. तर जतीन दास हे एक क्रांतिकारी होते. तर त्यांनी 1929मध्ये जो लाहोर कट होता तर त्यामध्ये त्यांचा सहभाग होता, त्यामुळेच त्यांना अटक करण्यात आली होती. आणि अटक केल्यानंतर ज्या जेलमध्ये होते ते, तर कोणतं जेल होतं ते, तर ते लाहोर जेल होतं. तर त्या लाहोर जेलमध्ये 63 दिवस त्यांनी काय केलं, उपोषण धरलं. आणि 63 दिवस उपोषण धरल्यानंतर 64व्या दिवशी ते जे आहे तर ते मरण पावले होते. तर जतीन दास यांनी लाहोर येथील तुरुंगात 63 दिवस उपोषण केल्यानंतर 64व्या दिवशी ते मरण पावले होते. म्हणजे ऑप्शन 4मध्ये आपल्याला दिलेलं आहे लाहोर आणि 63 दिवस उपोषण, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. बंगालमधील चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख कोण होते? तर आता बंगालमध्ये जो चितगाव कट होता तर तो कधी झाला होता? 1930मध्ये झालेला होता बंगाल येथे. तर त्या चितगाव येथील जो कट होता तर त्याचे प्रमुख विचारलेला आहे आपल्याला. तर हा चितगाव जो कट आहे तर तो तिथले शस्त्र साठा होता इंग्रजांचा, तर त्याच्यावर जो आहे तर तो म्हणजे ते तर तेथील शस्त्रगारावर हल्ला करायचा हा जो कट होता 1930मधला, तर त्यामध्ये खूप अशा क्रांतिकारी तसेच महिलांनी देखील भाग घेतला होता या चितगाव कटामध्ये. आणि त्या सर्व कटाचे जे प्रमुख मानले जात होते तर ते कोण होते? सूर्यसेन. तर सूर्यसेन हे बंगालमधील चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे जे आहेत ते तर ते प्रमुख होते. तर 1930मध्ये हा झालता, लक्षात ठेवा. ऑप्शन 3 सूर्यसेन या प्रश्नाचं आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात.
भारतातील कामगार चळवळीचा जन्म खालीलपैकी कोणत्या शहरात झाला होता? तर मद्रास, मुंबई, बनारस आणि कलकत्ता असे चार आपल्याला पर्याय दिलेले आहेत. तर भारतातील कामगार चळवळीचे जनक म्हणून आपण नारायण मेघाजी लोखंडे यांना ओळखतो. तर त्यांनी 1884मध्ये काय केलं तर मुंबईमध्ये बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही कामगारांची संघटना स्थापन केली. त्यामुळे सुरुवातीच्या काळात भारतामध्ये जो आहे तर जो कामगार चळवळी होत्या तर त्या मुंबई म्हणजेच आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचा उदय झालेला दिसतो. म्हणजे याचं योग्य आन्सर काय असणार आहे? मुंबई असणार आहे. आणि कामगार चळवळीचे प्रमुख नेते म्हणून नारायण मेघाजी लोखंडे यांना ओळखलं जातं. त्यांचा जन्म कधी झाला होता? तर 1848मध्ये त्यांचा जन्म झाला होता, हे देखील लक्षात घ्या. तर या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल कामगार चळवळीचा जन्म जो आहे तर तो मुंबई महाराष्ट्र येथे झालेला दिसून येतो. पुढील प्रश्न पाहूयात. कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळवून देण्यात नारायण मेघाजी लोखंडे यांचे मोलाचे योगदान होते. खालीलपैकी कोणत्या तारखेपासून कामगारांच्या साप्ताहिक सुट्टीस मान्यता मिळाली होती? म्हणजे आता नारायण मेघाजी लोखंडे यांनी काय केलं तर कामगारांसाठी बॉम्बे मिल हँड असोसिएशन जी आहे तर ती संस्था स्थापन केली होती. त्यांच्या आग्रहाखातरच पुढे काय झालं तर 1890मध्ये काय केलं तर 10 जून 1890पासून कामगारांना साप्ताहिक सुट्टी जी आहे तर ती मान्यता मिळाली त्यांच्या कामगार चळवळीमुळे. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे तर या प्रश्नाचा आपलं ॲन्सर असेल. तर 10 जून 1890पासून कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळवून देण्यात जो आहे तर तो नारायण मेघाजी लोखंडे यांचे मोलाचे योगदान मानले जाते. 10 जून 1890पासून जे आहे तर ती सुट्टीला मान्यता मिळाली होती कामगारांना. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचे योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. भारतातील पहिला फॅक्टरी ॲक्ट खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? तर आता 1891, 1892, 1887 की 1881? तर आता हे योग्य पहिला आपल्याला इथं विचारलेला आहे. तर भारतातील पहिला फॅक्टरी ॲक्ट जो होता तर तो 1881 या वर्षी जो आहे तर तो पारित करण्यात आलेला होता. आणि तो त्यावेळेस गव्हर्नर म्हणजे व्हाईसरॉय कोण होते तर लॉर्ड रिपन होते. तर लॉर्ड रिपनच्या काळात जो आहे तर तो हा महत्त्वाचा असा फॅक्टरी ॲक्ट जो आहे तर तो कामगार चळवळी म्हणजे नारायण मेघजी लोखंडे तसेच कामगार इतर जे आहे तर त्यांच्या प्रयत्नांमुळे जो आहे तर तो हा जो फॅक्टरी ॲक्ट जो आहे तर तो म्हणजे पारित करण्यात आला होता 1881मध्ये. तर ह्या 1881 फॅक्टरी ॲक्टमध्ये काय होतं, 7 वर्षाखालील बालकांना कामास बंदी, त्याप्रमाणे 7 ते 14 वयोगटातील मुलांना कामाचे तास जे होते तर ते 9 तास केले होते. म्हणजे अशी काही महत्त्वाच्या अशा सुधारणा ज्या आहेत तर ते कामगारासंबंधी केलेल्या होत्या या फॅक्टरी ॲक्टमध्ये, जो की 1881 साली लॉर्ड रिपनच्या काळात तयार झाला होता. म्हणजे ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तसे दुसरा फॅक्टरी ॲक्ट जो आहे तर तो 1892ला झालेला होता. पुढे प्रश्न पाहूयात.
व्हॉइसरॉय लॉर्ड रिपनच्या कार्यकाळात पारित करण्यात आलेला पहिला फॅक्टरी ॲक्ट टिंबटिंबपेक्षा जास्त कामगार असणाऱ्या गिरण्यांना म्हणजेच फॅक्टरीजना लागू पडत असे. तर फॅक्टरी ॲक्ट जो होता पहिला लॉर्ड रिपनच्या काळात, तर तो कधी झाला होता? तर 1881मध्ये पहिला फॅक्टरी ॲक्ट जो आहे तर तो करण्यात आलेला होता. तर यानुसार काय केलं तर 7 वर्षाखालील बालकांना कामास मनाई, तसेच 7 ते 14 मधील जे काम बालक आहेत त्यांच्यासाठी 9 तास हे ठेवले होते काम. तसेच हा जो आहे तर यामध्ये काय असायचं, कमीत कमी त्या कामगारांची संख्या गिरण्यांमधील तर ती किती असली पाहिजे, 100पेक्षा जास्त कामगार असणाऱ्या गिरण्यांनाच हा कायदा लागू पडत असे, म्हणजे मोठ्या गिरण्यांना. म्हणजे ऑप्शन 2मध्ये दिले तर व्हायसरॉय लॉर्ड रिपनच्या कार्यकाळात पारित करण्याला आलेला हा पहिला फॅक्टरी ॲक्ट जो होता 1881चा, त्यामध्ये 100पेक्षा जास्त कामगार असणाऱ्या गिरण्यांना म्हणजे तो लागू पडत असे कायदा. ऑप्शन 2 आपल्या या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. राष्ट्रीय काँग्रेसचे 1929मधील लाहोर अधिवेशन खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली भरले होते? तर 1929मध्ये जे लाहोर अधिवेशन भरले होते तर ते जे आहे तर ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली जे आहे तर ते लाहोर अधिवेशन भरले होते. तर हे एक महत्त्वाचं असं अधिवेशन मानलं जातं 1929चं लाहोरचं, कारण यामध्ये संपूर्ण स्वराज्याचा ठराव जो आहे तर तो पास करण्यात आलेला होता, ज्याचे अध्यक्ष जे होते पंडित जवाहरलाल नेहरू होते. म्हणजे ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. टिंबटिंब सहकाऱ्यांसह दांडी यात्रेस निघालेल्या महात्मा गांधी यांनी 385 किलोमीटर म्हणजे 240 मैल अंतर केवळ टिंबटिंब दिवसात पायी चालून पार केले होते. म्हणजे आता गांधीजींनी जे आंदोलन केलं होतं, दांडी यात्रा तुम्हाला माहीत असेल, तर या दांडी यात्रेस जवळपास साबरमती आश्रमातून ही निघालेली दांडी यात्रा जी होती तर ते गांधीजी आणि त्यांचे 70 अनुयायी, म्हणजे एकूण गांधीजी सहित किती होते तर ते एकूण 78 लोक होते गांधीजी मिळून. तर ते 78 सहकाऱ्यांसह दांडी यात्रेस निघालेल्या महात्मा गांधी यांनी 385 किलोमीटर अंतर केवळ जे आहे तर ते किती एकूण 24 दिवसात जे आहे तर ते पार केलेलं होतं. 24 दिवस म्हणजे कधी तर 12 मार्च 1930ला जे आहे तर ही दांडी यात्रा जी आहे तर ती सुरू झाली होती. कधी 12 मार्च, आणि 6 एप्रिलला जे आहे तर ती तिथे जाऊन त्यांनी म्हणजे 5 एप्रिलला ते तिथे पोचले व 6 एप्रिलला जो आहे तर तिथले मीठ उचलून त्यांनी काय केलं, मिठाचा कायदा मोडलेला दिसून येतो. म्हणजे याचं योग्य ॲन्सर काय असेल तर 78 अनुयायी आणि एकूण 24 दिवसाचा प्रवास होता हो. ऑप्शन 2 आपले या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढे प्रश्न पाहूयात.
सविनय कायदेभंग चळवळीदरम्यान महाराष्ट्रातील कोणत्या शहरात लष्करी कायदा म्हणजे त्याला आपण मार्शल लॉ असे म्हणतो तर तो लागू करण्यात आलेला होता? तर सविनय कायदेभंग चळवळ जी आहे तर ती 1930पासून सुरू झालेली दिसून येते. म्हणजे दांडी मार्चपासून जी आहे तर ती सविनय कायदेभंग म्हणजे मिठाचा कायदा पहिल्यांदा महात्मा गांधींनी मोडला तेव्हापासून ही कायदेभंग चळवळ जी आहे तर ती महाराष्ट्रातील म्हणजे तेव्हा ती चळवळ सुरू झाली. पण महाराष्ट्रातील असं कोणतं शहर आहे जिथे मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा जो आहे तर तो इंग्रजांनी लागू केला होता त्यावेळेस, म्हणजे कोणतं शहरात होतं तर ते सोलापूर. तर सोलापूरमध्ये जे आहे तर महाराष्ट्रातील एकमेव शहर होतं ज्या शहरात लष्करी कायदा जो आहे तर तो मार्शल लॉ लागू करण्यात आलेला होता सविनय कायदेभंग चळवळी दरम्यान. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल, सोलापूर. पुढील प्रश्न पाहूयात. महात्मा गांधी यांनी टिंबटिंबमध्ये सविनय कायदेभंग चळवळ पूर्णतः मागे घेतली. म्हणजे सविनय कायदेभंग चळवळ जी होती महात्मा गांधीजीची तर ती 12 मार्च 1930 पासून जी आहे तर त्यांनी दांडी यात्रा सुरू केली होती 12 मार्च 1930 पासून. आणि त्यांनी काय केलं, 6 एप्रिलला मिठाचा कायदा मोडला होता 6 एप्रिल 1930ला. तर तेव्हापासून जे आहे तर ते सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली होती. तर ती त्यांनी 1933मध्ये स्थगित करण्याचा निर्णय घेतला, पण संपूर्णतः ती जी आहे तर ती पूर्णतः मागे कधी घेतलेली, एप्रिल 1934मध्ये. कधी, एप्रिल 1934मध्ये जी आहे तर ती महात्मा गांधी यांनी सविनय कायदेभंग चळवळ जी होती तर ती पूर्णतः मागे घेतलेली दिसून येते. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर मित्रांनो, हा आजचा आपल्या या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न होता. तर मित्रांनो, हे 10 प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.